पुजा खेडकर प्रकरण जे सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशामध्ये गाजत आहे, त्या पूजा खेडकरची पनिशमेंटवर वाशिम येथे बदली करण्यात आली होती आणि त्या बदली या ठिकाणी असे भ्रष्ट अधिकारी किंवा जे गैरमार्गाने या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत, तर वाशिम जिल्ह्यामध्ये असे अधिकारी नकोत या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडकडून गेल्या 2 दिवसापासून आंदोलन सुरू आहे आणि ह्या आंदोलनामध्ये आज जिल्हा कचेरीवर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्या धरणे आंदोलनामध्ये संभाजी ब्रिगेडच्या विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या भूमिका त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. याच्यामध्ये श्रीकृष्ण शिंदे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष, त्यानंतर विभागीय अध्यक्ष गजानन भोयर यांनी सुद्धा या आंदोलनादरम्यान आपल्या भूमिका या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
अधिकारी पुजा खेडकर यांच्या विरोधात जे निदर्शन चालू आहे, धरणे आंदोलन चालू आहे, त्या बाबतीमध्ये मी दोन शब्द सांगत आहे. ओबीसीचा जर विचार करायचं झाला, ओबीसीची जागा एक घेतलेली आहे त्यांनी. आता ओबीसीची मूळ संकल्पना काय आहे सांगतो तुम्हाला. SBC, OBC, त्यानंतर NTच्या 4 कास्ट अ ब क ड अशा 7 क्रायटेरिया ह्या ओबीसीमध्ये मोडतात, म्हणजे इतर मागासवर्गीयामध्ये मोडतात. आणि या कास्टची एक खासियत अशी आहे, जर तुम्ही उन्नत प्रगत गटात मोडत नसाल, म्हणजे मोडत असाल तरच त्यामध्ये तुम्हाला त्या आरक्षणाचा लाभ घेता येते. जसं की 8 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे, आपल्याला माहिती आहे 8 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे. आणि पुजा खेडकर यांनी जे नॉन क्रिमिनलसाठी अप्लिकेशन केलं होतं त्यामध्ये 21-22ला 13 लक्ष, त्यानंतर 22-23ला 43 लक्ष. आता माझा मुद्दा असा आहे, जर उत्पन्नाच्या अप्लिकेशनमध्ये जर 13 आणि 43 लक्ष 2 वर्षाचा मागच्या उत्पन्नाचा आहे, तर मग कदाचित त्या तहसीलदाराने नॉन क्रिमिनल कसं पास केलं, 8 लाखाच्या आत उत्पन्न कसं दिलं, हा एक प्रश्न पडतो. त्यानंतर एक दिव्यांगाचं सर्टिफिकेट काढलेले आहे. आता त्या MBBS असले त्यांना मेडिकल लाईनमध्ये त्याविषयी आपण काही सांगू शकत नाही, कारण त्यांना कशा पद्धतीने दिव्यांग काढलं, काय काढलं, ओरिजिनल आहेत की नाही याची ती चौकशी सखोल व्हायला पाहिजे. त्यानंतर ओबीसीच्या क्रायटेरियातून एक जागा आणि आरक्षणाच्या आपल्या हँडिकॅपमधून म्हणजे कदाचित 2 जागा. आणि पूर्ण भारतामध्ये आपल्याला माहिती आहे UPSC हे सेकंड नंबरची एक्झाम आहे की ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची परीक्षा आहे. जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी अशा प्रकारचे पदं या ठिकाणी भरण्यात येतात. परंतु या परीक्षेमध्ये जर असे चुकीचे प्रकार घडत असतील, क्लास 3च्या परीक्षा जर पाहिल्या, क्लास 4च्या जर परीक्षा पाहिल्या, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी होणाऱ्या परीक्षा पाहिल्या, ते पेपर फुटीचे प्रकरण तर आपण आपल्या भारतामध्ये पाहतच आहे. परंतु UPSC मध्ये जर असे प्रकार घडत असतील, चुकीच्या मार्गाने जर असे प्रकार घडत असतील तर ते कुठेतरी थांबायला पाहिजे. त्यासाठी आम्ही वाशिम जिल्ह्याच्या वतीने पूर्ण संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष गजानन भोयर आणि वाशिम जिल्ह्याचे पूर्ण पदाधिकारी यांच्या निदर्शनामध्ये काल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रीतसर अप्लिकेशन देऊन त्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे राज्यपाल आणि लोकसेवा आयोगाचं जे समिती असते त्यांचे अध्यक्ष किंवा सचिव काय जे असतील ते मेन, त्यांना सुद्धा आम्ही प्रतिलिपी करून रीतसर काल परमिशन घेतलेली आहे आणि आजपासून आम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. सस्नेह जय जिजाऊ.